नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. हातावरची मेहंदी कशी आहे? रात्री खूप उशीर झाला तरीसुद्धा मेहंदी काढली. सगळं आवरून निघाले. जसा जसा दिवस चढत होता तसा र मेहंदीचा रंगही छान चढत होता. आणि अगस्त्य थोडे दिवस आता ह्या बंदुकीसोबतच खेळणार आहे, कारण त्याच्या मावशीने त्याला दिवाळी गिफ्ट जे दिले. आणि लगेचच आम्ही इथे आलो आठवडी बाजारामध्ये. आज गुरुवार आहे. गुरुवारचा आमच्या गावाकडे खूप छान बाजार भरतो. बाजारामध्ये आले, थोडीफार शॉपिंग केली, जास्त काही शूट घेतलं नाही इथे, कारण भरपूर पटपट खरेदी करून घरी जायचं होतं. मग काय पटापट सामान खरेदी केलं आणि निघालो. तेवढ्यात आम्हाला मावशी दिसल्या. मावशी म्हटल्या चला घरी. मागच्या वर्षी दिवाळीत त्यांच्या घरी गेले होते भाऊबीजेच्या टायमिंगला, त्याच्यावरती आज जाते. मागच्या वर्षी जे घर होतं ते चेंज केलं त्यांनी आणि आता इथे दुसरीकडे जागा घेतली आहे. सो ह्या जागेवरती त्यांनी टेम्पररी असं घर बांधलेलं आहे. लवकरच त्यांनी नवीन घर बांधायचं आहे त्यांना. आणि पहा तर तुम्ही किती सुंदर वातावरण आहे इथे. छोटी छोटी झाडं लावलीत मिरच्यांची वगैरे. आणि घरात पहा किती छोटं घर असू दे, वे एकदम छान पद्धतीने ऑर्गनाईज केलं ना की प्रत्येक घराचा कायापालटच होऊन जातो. पहा तर आजूबाजूला चार भिंती नव्हत्या, पण अशा प्रकारे त्यांनी पूर्ण पॅक करून वरती पत्रा लावला होता आणि खूप छान घर ऑर्गनाईज केलं होतं. आणि मस्त असं रानातून ताजी ताजी गवारही आणली होती. तात्यांनी मला आवाज दिला, मी पटकन बाहेर गेले तर तात्यांना इथे पहा हादग्यांच्या फुलांचं झाड दिसलं आणि मी पण आयुष्यात पहिल्यांदा पाहिले हे झाड आणि खूप छान वाटलं. ह्या झाडा म्हणजे या फुलांची भाजी तात्यांना खूप आवडते आणि तात्यांमुळे मलाही खूप आवडते, कारण मी पहिल्यांदा ता खाल्ली ती तात्यांमुळेच खाल्ली, त्यांनी आणली होती. आणि आईंच्या हातची हादग्याच्या फुलांची भाजी खूप छान आणि टेस्टी लागते. अगस्त्य पहा कसा पळतोय कोंबड्यांच्या मागे.
एक कोंबडी पल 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 पळ. ऐक बाहेर पळाल्या. पडशी नाही, चिखल आहे माग.
आज सकाळी अगस्त्य जेव्हा झोपेतून उठला तेव्हा त्याला एक स्वप्न पडलं होतं असं त्याने सांगितलं. स्वप्नामध्ये त्याने पाहिलं होतं की कोंबड्यांच्या मागे तो पळतोय आणि त्याने ते कोंबडी पकडली. आपल्याला आपल्या आयुष्यातील स्वप्न पूर्ण करायला किती वेळ लागतोय काही माहिती नाही, पण अगस्त्यचं आजचं हे स्वप्न मात्र पूर्ण झालं.
अडचणीत गेली. नको जाऊ दादा, नको जाऊ तिकडं. हो की इकडून आले बाहेर या. झालं का दाद्या, स्वप्न पूर्ण झालं का तुझं?
पुढे बघ, पुढं पुढं कशी कसं ओरडते ती?
ए हिरो ए.
उठला म्हणतोय मी कोंबडी पकडली.
कोक कोक कोक. हा, रात्री सपन पडलो त्याला कोंबडीच.
राती
तू हाणाय पाहिजे, तू आणते
तुची मारायला नाही सोडणार.
तुझी बारा.
ए दी सोडून.
नाही नाही.
बराच वेळ थांबलो तिथे, खूप छान गप्पा झाल्या. आणि निघताना मावशींनी पहा कोंबड्यांची तीन अंडी जेवढी होती तेवढी, परत शेतातून आणलेली ताजी ताजी गवार, हादग्याची फुलं आणि पांढऱ्या घेवडा. घरी येता येता आम्हाला दोन अडीच वाजले. त्यानंतर संध्याकाळी बर्फीने छान रांगोळी काढली आणि नंतर मी लगेचच फराळ करण्यासाठी सुरुवात केली, कारण स्वयंपाकाला अजून टाईम होता. आणि मग मी काय केलं, करंजीचं मळून ठेवलं. त्यानंतर चकलीसाठी इथे कुकर लावते. मैदा बांधून घेतला आहे मी पंचामध्ये एका कपड्यामध्ये, आणि खाली मुगाची डाळ आणि वरती मैद्याचं पीठ. सो हे मस्त असं उकडवून घेते. तोपर्यंत लगेचच मी कापण्याचंही मळून घेतलं. खूप गडबड होती, कारण उद्या शुक्रवार आहे, लक्ष्मीपूजन आहे. सो आजच्या आज सगळी कामं, सगळं फराळ झालंच पाहिजे असं माझं ठरलं होतं. सो आज हे तिन्ही पदार्थ दुपारच्या वेळेत किंवा संध्याकाळपर्यंत कंप्लीट करून टाकायचे आहेत. इथे मी फायनली कुकर लावला आहे. नवीन कुकर आहे. नवीन कुकरमध्ये पहिल्यांदा आमच्या काही शिजलं असेल तर ते आहे चकलीचं पीठ. सो कुकर लावला, कुकरच्या शिट्ट्याही झाल्या आणि कुकरच्या शिट्ट्या होईस्तोवर मी कापण्यांचं पीठही मळून ठेवलं होतं. इथे आमच्या गप्पा चालू होत्या. आईंनी करंजी करायला घेतल्या होत्या. सो करंजीचं पीठ छान मुरलं होतं, कारण बराच वेळ झाला आल्या आल्या मळलं होतं ते. आणि कापण्यांचंही मळून ठेवलं आहे आणि इथे मी चकलीचं पीठ मळायला घेतलं आहे. आमच्या खूप छान गप्पा चालल्या होत्या. बर्फी अगस्त्य पण आजूबाजूलाच लुडबुड करतात, पण खूप मस्ती करतात. नंतर बर्फीलासुद्धा पोळपाटावरती करंजा करायची इच्छा झाली, तिन्हीही आईंना जॉईन केलं. माझं चकलीचं पीठ मळून झाल्यानंतर मी लगेच कापण्याही करायला घेतल्या, कारण आज तिन्हीही पदार्थ कंप्लीट करायचे होते म्हणून. संध्याकाळच्या पाच वाजता आम्ही इथे मी चकलीचं पीठ मळते, आई करंज्या करतायत. मग स्वयंपाक कोण करणार, कारण गावाकडे लवकरच स्वयंपाक करायची पद्धत आहे आणि भूकही सगळ्यांना लवकर लागते. सो इथे मी कापण्याचं करत होते. तात्या म्हटले मी चला तुम्हाला भाजी निवडून देतो, म्हणजेच ही हादग्याची फुलं निवडून देतो. सो तात्या इथे फुलं निवडून देत होते, बर्फी आईंना मदत करत होती करंज्या करायला. सगळ्यांची गप्पा मस्ती चालू होती. खूप छान वाटतं असं सगळे एकत्र असून असल्यावरती फराळ करायला सुद्धा. सो अगस्त्य रडत होतं, त्याला फेवरेट त्याचं कार्टून बघायचं होतं म्हणून. भाजीही निवडून होते, माझ्या कापण्या होत आहेत, आईंच्या करंज्या होत आहेत आणि चकल्याही करायच्यात. आणि हे सगळं फराळ झाल्यानंतर आम्ही स्वयंपाक करणार असं ठरलं होतं, त्यामुळे किती उशीर लागतोय ते माहिती नाही. कापण्या छान अशा लाटून घेतल्या मी आधी चपातीसारखं, त्याच्यानंतर त्याच्यावरती खसखस टाकली आणि असं त्याला आकार देऊन घेतला. खूप छान वाटत होतं, कारण मी पहिल्यांदा या कापण्या बनवते. दरवर्षी आईच बनवतात, यावर्षी मी बनवल्या आणि छान झाल्या होत्या टेस्टने. एवढी मी लेंथ ठेवली होती त्याची आणि मस्त अशा तळायलाही घेतल्या. सगळं तळून घेतलं. हे बघा कापण्या मस्त आवाजही येत होता, अशा खुसखुशीत झाल्या होत्या छान. आणि लगेचच मी चकलीही तळून घेतली आणि नंतर करंज्याही. आजचा हा vlog तुम्हाला कसा वाटला? खूप छान ना? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.